नमस्कार, Active News Mehak में आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ आरोही। देखते हैं आज की नई ताजा खबरों में क्या है।
मी प्रेमाने तुम्हाला रिक्वेस्ट केली ना, प्रेमाने रिक्वेस्ट करता, प्रेमाने रिक्वेस्ट.
नाही, मला वाटतं लिफ्टची नाही माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो.
किती मिनिट आतमध्ये होतात?
आमच्या मंदाताई होत्या, मी होतो, अर्धा तास मंदाताईंना फेस आला होता, आणखी 2-4 मिनटं झाली असती तर ते आणि माझं काय खरं नव्हतं, म्हणून मी घाबरलो होतो, कारण मला सफोकेशन होतं. परंतु सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयं पुनर्विकास करायला मी उभा राहिलो.
किती मिनिटासाठी आतमध्ये होते? किती मिनिटामध्ये?
तरी 10-15 मिनटं झाली, 10-15 मिनटं झाली. आणि मला वाटतं या व्यवस्थेकडे पण लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण अशा प्रकारे जर कोणाला दम्याचा त्रास असतो, कोणाला सफोकेशन असतं, जर अर्धा अर्धा तास लिफ्टमध्ये त्या ठिकाणी राहिलो तर त्या ठिकाणी काही व्हायची शक्यता आहे. तर मला वाटतं या संबंधी महापालिका किंवा पोलीस प्रशासनानं पण लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
भाऊ राज्याचा नेता, भाऊ राज्याचा एक भाऊ राज्याचा नेता या ठिकाणी आलेला होता. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं, सुरक्षा करणं महत्वाची होती. लिफ्ट एवढा मोठा कार्यक्रम होता तर त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनात सुद्धा तेवढाच महत्वाचा होता. कुठेतरी तुम्हाला वाटतंय आज राज्याचा नेता असताना सुद्धा अशा पद्धतीने हे होणं?
नाही, राज्याचा नेता असो किंवा सर्वसामान्य माणूस, सुरक्षा सगळ्यांची महत्त्वाची आहे. काय नेता आहे म्हणून सुरक्षित पाहिजे आणि जनता असुरक्षित असं नाही, परंतु सुरक्षेच्या बाबतीत काळजीच घेतली पाहिजे आपण म्हणताय त्याप्रमाणे. आता या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांशी बोलेन, सरकार आणि महापालिका सुद्धा याविषयी सतर्क होतील.
दानवे यांनी म्हटलंय की या ठिकाणी शिंदे सोबत आल्यानंतर त्यांना गद्दार म्हणणार का?
वसई विरारमध्ये
जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी.
ठीक आहे, होत्या.